दिनांक बारा जून रोजी गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट येथे पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाची कार्यशाळा संपन्न झाली आहे. या कार्यशाळेत गुरुजी कृष्णानंद संस्थापित मानसा फाउंडेशन बँगलोर या स्वयंसेवी आध्यात्मिक संस्थेच्या वतीनं प्रकाश प्रवहन ध्यानाचे सादरीकरण करण्यात आले. सध्याच्या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक बौद्धिक क्षमतांसोबत विशेषतः आध्यात्मिक बाजू बळकट करून भविष्यात एक सक्षम पिढी तयार करणं हा जागतिक प्रकाश प्रवहन चळवळीचा पवित्र हेतू होता. सुमारे तीनशे मुख्याध्यापकांच्या उपस्थितीमध्ये मानसा फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी प्रकाश प्रवहन ध्यानाचं महत्त्व विशद करून सांगताना कृतीयुक्त ध्यानही घेण्यात आलं. अनेक मुख्याध्यापकांनी या उपक्रमाची प्रशंसा करताना या सात मिनिटांच्या ध्यानाची प्रार्थना आणि परिपाठात घेण्याची तयारी दर्शवली आहे. मानसा फाउंडेशन मार्फत संपूर्ण प्रशिक्षणासह सर्व मार्गदर्शन निशुल्क केले जात आहे. कार्यशाळेमध्ये पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना उपक्रमाला शुभेच्छा दिल्यात आणि सक्रिय पाठिंबा दर्शवलाय. उल्लेखनीय बाब म्हणजे मानसा फाउंडेशन देशभरातील सहा हजार सहाशे शाळांतून तेहतीस लाख विद्यार्थ्यांना हे ध्यान शिकवलेलं आहे. मानसा फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ सचिव श्री नंदकुमार सागर, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ अध्यक्ष श्री प्रसाद गायकवाड तसेच सचिव शिवाजी कामथे सर, राज्य प्रवक्ते सुरेश कांचन, संघाचे सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी आणि मुख्याध्यापक यांचे विशेष आभार मानले.
या कार्यशाळामध्ये जिल्हास्तरीय कार्यशाळा आहे, याच्यामध्ये प्रकाश प्रवहन या ध्यान उपक्रमाचं मानसा फाउंडेशनच्या वतीने अतिशय छान असं प्रेझेंटेशन देण्यात आलं. करता अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि मुलांच्या शैक्षणिक तसेच आध्यात्मिक बाजू बळकट करण्यासाठी हा अतिशय चांगला असा उपक्रम आहे. तरी माझी सर्व शाळांना विनंती असेल की आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवण्याचं मी जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आवाहन आपल्या सर्वांना करत आहे. धन्यवाद.
Thank you sir.
Mansa फाउंडेशनतर्फे प्रकाश प्रवहन हा उपक्रम गेली चार पाच वर्ष पुणे शहरातील सर्व शाळेमध्ये राबवण्याचा प्रयत्न मानसा फाउंडेशनने केलेला आहे. खूप सुंदर असा उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा निश्चितच मुलांना फायदा झालेला आहे. मी पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व शाळेतील मुख्याध्यापकांना विनंती करतो की आपण आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवा, निश्चितच मुलांना त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.